मुद्द्यांना मी आता बघत ही आमदार निवड्याची निवडणूक आहे आंतरराष्ट्रीय दलाल निवळाची नाही या ठिकाणी जातीचा पाहिजे कुणी भुजगावणं सुद्धा नको आगरी कोली कराडी तेली माली सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या राज्याचा कारभार चालतो पुन्हा एखाद्या जलाल मारवाड्याच्या मार्फत चालत नाही चालणार नाही मित्र या ठिकाणी एक गोष्ट मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो आता आपल्या भागात ते तुम्हाला दिसत नाही पूर्वी बराचसा व्यवहार हा आपला खटाऱ्यातून व्हायचा आणि खटाऱ्याच्या खालून कुत्र जायचं <laughs> खटाऱ्याच्या खालून कुत्र जायचं याचा संदर्भ मी नंतर जोडणार आहे आणि कुठं कुठं जोडणार आहे तुम्ही आता बोलायचं आहे मित्र ही निवडणूक विधानसभेमध्ये आपल्या ह्या पददली समाजाचा नेतृत्व करण्यासाठी पाठवायचं आहे की दलाली करण्यासाठी पाठवायचं आहे नेतृत्व विधानसभेच्या आमदाराला एक विशिष्ट मर्यादा आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक त्यांची अधिवेशन गाजवलेली जयंत भाई आहेत या ठिकाणी महेश बालदी नावाच्या हरामखोर आमदारांना कपुसेक असलेला या आमदाराने प्रशासकीय लेवल वरती असलेला या आमदाराने गेल्या पाच वर्षात एकही आमसभा घेतली नाही आमदार ते काम आहे आणि मला वाटतं कायद्याने सुद्धा त्याला बंधन असेल जयंत भाई स्पष्ट करतील म्हणजे तुमचे आमचे जे प्रश्न मांडायचे खऱ्या अर्थान ज्याच्यासाठी हा आमदार निवडाचा आहे त्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली नाही दोन कारण आहेत एक तर तो ह्या आपल्या सर्व समाजाला समाजाला तो नेमतो जे आमसभेमध्ये चर्चेला येतात ते तर आमसभा लावली तर हे लोक त्या ठिकाणी येतील प्रश्न मांडतील त्या प्रश्नाची त्यांना जाणीव नाही त्याला त्याला ते सोडवायचे नाही किंवा त्याची जाणीव त्याची कल्पना नाही आणि मग इथं जमलेला हा आगरी कली करा, कराडी कोणी समाज या संगीची चड्डी उतरवेल म्हणून सुद्धा त्यांनी सभा घेतली नसेल असंही माझं मत म्हणजे कायदेशीर सुद्धा त्यांनी घेतलेली आहे याच्या बाबतीत सुद्धा माझा हा तरुण आमदार होऊन गेल्यानंतर निश्चितच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा प्रश्न करेल बता मित्र मी खटाऱ्याचा उल्लेख केलाय आणि खटाऱ्याच्या खालून जाणाऱ्या कुत्र्याचा उल्लेख केलेला आहे आमदाराचा काम यांनी पार पाडलं नाही पण हा बोट कुठे दाखवतोय या विकसनशील भारतामध्ये या प्रगती पथावर जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या लोकांनी जमीन देऊन या महाराष्ट्राच्या उन्नतीला जो हातभार लावलेला आहे जागतिक लेवलचा बंदर या ठिकाणी आलेला आहे त्या बंदराला अनुसरून जो डेव्हलपमेंट होतोय या ठिकाणी एअरपोर्ट होत होतं का फक्त आपल्या आगरी कराने कोल्हानसाठी होते का या ठिकाणी जे एन पीडी आली फक्त आपल्या आगरी कोल कराण्यासाठी आली का देशाच्या उन्नतीसाठी आली आणि मग देशाच्या उन्नतीसाठी येणारे प्रकल्प मी चालले पण हा खटारा खालून चाललेला कुत्रा नाही तो कोणा ना? अरे तुझं काम काय हरामखोरा हे समोर खोरा तुझ्या समोर या ठिकाणी असलेलं माझं राजीव गांधी टाउन हॉल या आम जनतेच्या कामाचं होतं ते गेले अनेक वर्षापासून तसंच पडून आहे आणि हा हरामखोर काय बोलतो पाच हजार कोटी आणले मी अरे तुझ्या बापांनी दलाली केली दोन पैसे पाच पैशाची अरे रतन बाली पैशाचा अरे तुझी सुद्धा त्या मुस्लिमांच्या कर्तृत्व मुला चाललेली आहे पेटलेली आहे आणखीन एक त्याने विधान केलं दिवशी वाजेकरांचे मित्र होते म्हणून माझा बाप अरे वाजेकरांनी या आगरी समाजाला नाही तर महाराष्ट्राला नेतृत्व दिलं त्यांचे त्यावेळेचे वसंतदा संबंध होते मैत्रीचे रजनी पटलांचे संबंध त्यांची दलाली करण्याचं काम तुम्ही नक्की केलं असेल तुझ्या बापांनी पण तुझ्या बापाचं ते काम तेच होतं त्यावेळेला या समस्त भागामध्ये या ठिकाणी राजाराम पाटलांनी उल्लेख केला की जैन भाईंच्या अगोदरच्या दोन पिढ्यांनी काम केलं बॅरिस्टर अंतुलेने काम केलं अनेक प्रकल्प बॅरिस्टर अंतुलेने आणले कधी तुम्ही ऐकलं का की एवढ्या कोटीचा प्रकल्प अंतुलेने आणला जरूर हा प्रकल्प अंतुलेने आणला बोललो असेल पण कधी कुटीचा हिशेब मांडला होता आज सर्वसामान्य लोकांना हा करोडच्या फिगा तुमच्या तोंडावर टाकतो लोकांना त्याचे आस लावतो की जसं का हे करोड रुपये अशा प्रकारचा आभास निर्माण ही गोष्ट तुम्ही समजून घ्या हा खटारा घालून चालणाऱ्या कुत्र्याच्या पेक्षा याची अवकाश नाही असं माझं मत आहे पुन्हा एकदा जर तू टाहून धावून गेला असतात दोन किंवा तीन जरा ऐकून टाक दोन किंवा तीन दोन किंवा तीन कोटीच्या कामामध्ये हे टाउनशिप होऊ शकतात त्याची अवकात नाही या हरामखोराची अवकात नाही या, ना या दलालाची अवकात नाही की ह्या समोरचा टाव उन्हाळ पूर्ण करावं उरणमध्ये युतीचं शासन असताना गाजावादा करून उरण बायपास जो बायपास कोर्टाच्या बाजूने कोर्ट निघाला होता राज ठाकरे सह नितीन गडकरी सह स्ता, सर्वजण आले होते एक सदांग काम त्या ठिकाणी होऊ शकलं नाही माझा ओपन चॅलेंज आहे तू पाच हजार कोटीची काय गोष्ट बोलण्या करतोस हे तुमचं लिखित काढलेलं काम एक सुद्धा एकू शक नाही आज जे बायपास होतोय त्या पठ्ठ्यानं गोपाल शासनाला सांगितलं की हा कुठून रस्ता करायचा माझ्या उरण तालुक्यात सगळे पत्रकार साक्षीदार आहेत आणि त्यावेळेचे सीओ नगरपालिकेचे हे साक्षीदार आहेत सुरुवातीला दोन हजार सँक्शन झाल्याचं कालांतराने त्याची किंमत वाढली जे म्हात्रे यांच्या कंपनीला ते काम मिळालेलं आहे पण ते काम पूर्ण काय होत या हरामखोरांनी त्या कामात मध्ये त्या रस्त्यामध्ये तीन जागा येतात एक शिडको महाराष्ट्र शासन आणि त्याच्यानंतर आपली काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याकडून नगरपालिकेनं ती जागा हस्तांतर करून घ्यायला पावती त्याच्यासाठी लागणारे दोन चार कोटी सुद्धा या हरामखोर आणलेला आहे आणि हा वर्गाला पाच हजार कोटीच्या करतो आमदाराचं हे काम आहे स्थानिक लेवलचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या साठी तू काय केलं तो चांगली गोष्ट आहे पण इथं माझ्या डाऊर नगर मध्ये काय करतो त्याच्यावर हा कुठं जातो ते का गुल्याने अपघात करून इंटाड्र तीन लोक मारली त्यांना सोडावा जातो याला कधी तुम्ही पाहिलात का आपल्या भागामध्ये हजारो अपघात झाले त्या ठिकाणी गेलेला पाहिलात तुम्ही अजून त्याचा योग्य असा तपास झालेला नाही माझा ठाम मत आहे ज्या त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला अपघात करून तीन माणसं मारली त्याला सोडवण्यासाठी आमदारकी लावलेली होती त्या गाडी होता आणून अजून ठाव ठिकाण लावायचा आहे प्रीतमजी तुमच्यावर फार मोठी आहे आम्ही टाकणार आहोत तर हे अशा प्रकारचा विचार आपल्याला गाडायचा आहे आज बायपासचा उल्लेख त्यांनी केला नाही त्याच्यामध्ये त्याच्या पुस्तकात मी बघत होतो मला वाटत केलाय का हिंमत झाली नाही तर अशीच ना हिंमत त्यांनी करण्याचा प्रयत्न केला होता साली बंद पडलेला रस्ता संघर्षातून साली त्याच्यामध्ये अनेक वेळा गोपाल पाटलांनी उपोषण केली उवरणकरणा घेऊन रेल्वे आढळली जनहित याचिका दाखल केली आणि त्याच्यातून तो मार्ग काय गोपाल पाटलांनी आणला नाही पूल काय गोपाल पाटलांनी आणला नाही नियोजनात होता तो गतिमान करण्याचा प्रयत्न केला तिथं हा हा कोण पोहोचला आणि उद्घाटन करण्याचं नाटक केलं मी जयपूरला होतो तिथून फ्लाईटने आलो दुसऱ्या दिवशी सकाळी या संगी विचारांच्या मोहन भागवतची चड्डी अशी गरागारा त्या ठिकाणी फिरवली मी अजून बघत होतो की त्यांनी उल्लेख करावा या ठिकाणी माझ्यापैकी कुठल्या कामाला हात लावा हिंमत झालेली नाही आणि आजही या ठिकाणी सभा होतोय सतरा तारखेला त्यांची सभा होणार आहे भाऊ जर शक्य झालं तर अठरा तारखेला पुन्हा एकदा मला मुलाणकरांना सम मुळकरांच्या समोर जायचं आहे तर हा सतरा तारखेला काय काय बचावणी करतोय याचे मला कपडे उतरवायचे आहे